कुंभार कन्येसोबत पार पडला श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाचा अक्षता सोहळा. बोला एकदा भक्तलिंग हर बोला हरच्या जयघोषात लक्ष लक्ष नयनांनी लाखो सोलापूरकरांनी अनुभवला श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा अक्षता सोहळा. लाखो भाविकांनी सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्याला हजेरी लावली आहे. मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर कुंभार कन्येसोबत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या योगदंडाशी प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडलाय. इसवी सन बाराव्या शतकात जातीपातीच्या बेड्या तोडून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी समतेचा संदेश दिला होता. आज हिरेहब्बू वाड्यातून अतिशय वाजत गाजत निघालेले मानाचे सात नंदी ध्वज संमती कट्ट्यावर दाखल झाल्यानंतर या अक्षता सोहळ्यास सुरुवात झाली आहे. जवळपास नऊशे वर्षाची परंपरा असणाऱ्या या सोहळ्याला महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणातून मोठ्या संख्येनं भाविक दाखल झालेत. या अक्षता सोहळ्याला सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे, त्यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे हे देखील सहभागी झाल्याचं पाहायला मिळाले.